नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या छंद भटकंतीच्या या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सकाळी सात वाजता बोरिवलीवरून कुडाळला मुंबई गोवा हायवेने जायचे ठरवलं. बराचसा हायवे राजापूरपर्यंत अजून बनायचा बाकी आहे. पण एक एक बाजू पूर्ण झाल्यामुळे मी वेगाने ठीक संध्याकाळी सव्वा पाच वाजता कुडाळला पोहोचू शकलो. फक्त नाश्त्याला, जेवायला आणि पेट्रोल भरायला तीन वेळा थांबलो असेल. सारखी क्लच दाबायची सुद्धा गरज वाटली नाही. पण या नवीन हायवेवर वाहनाचा वेग जरी वाढला असला तरी सावलीसाठी माझी बाईक खूप कासावीस होत होती. पूर्वीच्या मुंबई गोवा हायवेवर वेळ जास्त जरी लागत असला तरी थकवा जाणवत नव्हता, ही गोष्ट प्रकर्षाने जाणवत होती. एक नीर नावाच्या कवीने म्हटलं आहे, वृक्षवल्लरी बघुनी विनाश आपणास घालती साद, अंतर्मुखी होऊनी शांत चित्त राहुनी करती आर्तनाद. वृक्षतोड किती अन कुणासाठी असे नुसता प्रमाद, स्वार्थापोटी भविष्यास किती घातक असे हा विवाद. महत्त्व निसर्गाचे नाकारू नये असे खास निर्विवाद, नीर म्हणे जे करती संवर्धन द्या की त्यांना दाद, द्या की त्यांना दाद.